Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी आर्णी तहसीलला मोठ्या संख्येने धडकला बंजारा समाज. दिनांक दहा सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील बंजारा समाजाला एस टी आरक्षण मिळावे या मागणीसाठी आज आर्णी तहसील कार्यालयावर बंजारा समाजाने एकजुटीने सभा घेऊन जोरदार उपस्थिती दर्शवली. हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाज अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करून आरक्षण मिळावे या मागणीसाठी संपूर्ण आर्णी तालुक्यातून समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आजपर्यंत महाराष्ट्रातील बंजारा समाजाला व्हीजीएनटी मधून आरक्षण देऊन एक प्रकारे समाजाची दिशाभूल शासनाने केली आहे. शेजारील तेलंगणा, आंध्र प्रदेशमधील बंजारा समाजाची संपूर्ण राज्यातील वेशभूषा, जातीबोली एक आहे. तर त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील इतर राज्याप्रमाणे एस टी आरक्षण मध्ये समाविष्ट करण्यात यावे अशा समाजातील पुढाऱ्यांनी व्यथा मांडल्या आहेत. शासनाने लवकरात लवकर एस टी आरक्षण लागू करावे अशी मागणी करत तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. मागणी पूर्ण न झाल्यास महाराष्ट्रातील संपूर्ण बंजारा समाज येणाऱ्या काही दिवसात आरक्षणासाठी मुंबईला धडकणार असा इशारा शासनाला देण्यात आला आहे. बंजारा समाजाच्या हक्कासाठी पुढेही आवाज उठवला जाईल अशी भूमिका समाजाच्या नेत्यांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजना आडे, आर्णी, यवतमाळ.
मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासंबंधीचा शासन निर्णय जारी केलेला आहे. हा शासन निर्णय लक्षात घेतल्यानंतर महाराष्ट्रामधील बंजारा समाज हा हैदराबाद गॅजेटरनुसार अनुसूचित जमातीमध्ये त्याचा समावेश होतो. हैदराबाद गॅजेटरमध्ये बंजारा, लबानी ह्या सगळ्या जाती अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट आहे, एस टीमध्ये समाविष्ट आहे असा त्यामध्ये उल्लेख आहे. ज्याप्रमाणे महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅजेटरचा आधार घेऊन मराठा समाजाला कुणबी समाजाचे प्रमाणपत्र देण्याचा निर्णय जाहीर केला आहे, त्याच धर्तीवर अगदी साधी आणि सोपी मागणी संपूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाजाकडनं आहे की या हैदराबाद गॅजेटर प्रमाणेच बंजारा समाजाला सुद्धा एस टीचे प्रमाणपत्र देण्यात यावे, अनुसूचित जमातीचे सर्व लाभ हे बंजारा समाजाला देण्यात यावे. सध्या जे आदिवासी बांधव आहे त्या आदिवासी बांधवाच्या आरक्षणाला धक्का न लावता बंजारा समाजाला ह्या संविधानानुसार आणि हैदराबाद गॅजेटरनुसार कायद्यानुसार महाराष्ट्रातील तमाम बंजारा समाजाला एस टी मध्ये एस टी प्रवर्गामध्ये समावेश करण्यात यावं. यासाठी आज आर्णी तालुक्यामध्ये प्राथमिक प्रमुख लोकांनी येऊन बंजारा समाजाच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबांमार्फत मुख्यमंत्री महोदयांकडे निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाचा तत्काळ विचार शासनाने करावा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.